उत्तरेचा देव दक्षिणी आला, दक्षिण केदार नामे पावला. देव जोतिबा म्हणजेच केदारनाथ, ब्रह्मा विष्णू महेश यांचा तेजपुंज अवतार, गोरगरिबांचा वाली, दीनजनांचा कैवारी नाथ महाराज हे उत्तरेहून दक्षिणेस म्हणजेच कोल्हापूरमध्ये जोतिबा डोंगरावर कसे आले? तर ज्यावेळी या भूतलावर राक्षसांनी थैमान घातलं, यामुळे सर्व जनता देव हैराण झाले. त्यामधील एक राक्षस म्हणजेच रत्नासूर हा चतुर आणि बलाढ्य वृत्तीचा होता आणि हा येथील जनतेला, साधू संतांना त्रास देऊ लागला आणि त्यामुळे त्याचा निपात करणं देवांनाही अशक्य असं होतं. असा हा महाभयंकर राक्षस. त्याने देवादिदेव शंकर महादेवांची तपश्चर्या करून अनेक वर मागून घेतले, यामुळे तो कोणालाही झुकत नसे. यावेळी कोल्हापूरची आई अंबाबाई यांनाही त्याचा निपात करणं अशक्य असं वाटू लागलं. त्यावेळी महालक्ष्मीने केदारेश्वराची प्रार्थना केली आणि ते प्रसन्न झाले. व्याकुळ झालेली जनता आणि त्याचे हाल, त्यामुळे केदारेश्वर बोलले, मी वध करतो त्याचा. पण हा वध करण्यासाठी एका ताकदीचा उपयोग नव्हता, कारण रत्नासुराला महादेवानी वर दिले होते. त्यामुळे ब्रह्मा विष्णू महेश ही ज्या देवानी ही सृष्टी निर्माण केली ते तिन्ही देव एकत्र आले आणि केदारेश्वराचे रूप घेतले, म्हणजेच ते जोतिबा. यावेळी नाथ या ठिकाणी आले आणि घनघोर असं युद्ध झालं. यामध्ये आई यमाई, अंबाबाई, चोपडाई देवी, काळभैरव सेना अशा सर्व देवांनी या दक्षिण दिग्विजय मोहिमेत नाथांना सहकार्य केलं आणि या रत्नासुराचा वध या डोंगरावर केला. या वेळेपासून या पर्वताचं नाव वाडी रत्नागिरी असं संबोधलं जाऊ लागलं. त्यानंतर केदारनाथ मोहीम संपन्न झाल्यावर जाताना त्यांना अंबाबाईंनी ज्योतिबांना सांगितलं की हे देवा, तुझी नजर आमच्यावर सर्व गोरगरिबावर सदैव राहू, आमचं रक्षण करा आणि तुम्ही जाऊ नका, येथेच राहा. आणि ते या डोंगरावर आई अंबाबाईंच्याकडे म्हणजे दक्षिणेला तोंड करून सर्वांच्या रक्षणासाठी बसले.